नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचा सुहास श्रुती चॅनलवरती स्वागत आहे. आणि सोजस आमचा नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या सुरुवातीला आपली व्हिडिओ स्टार्ट करायला नेहमी असतो माझा पोपू. तर मित्रांनो, आज ध्रुवांशचा जावळ करणार आहेत आणि ध्रुवांशला खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या त्याला.
एखादा बॉक्स पडा नाही तो
तू बघितले तरी बघितले. आज साडी बिडी घालून. अरे आमचाच आवाज आहे.
काढते तो तुझा बॉक्स चालू आहे का?
त्याला आमचाच आवाज.
आमचे किती फोटो आहेत? माझे सेम केस होते असे.
काय वाटतं खायचं.
नाही नाही नाही, झाला झाला झालं.
चॉकलेट वाजे झाला. आ आ?
असलं वाटत की काय? पहिले केस हातानेच कापायला लागते, कैची नाही.
बिना पाण्याचा.
तुला किती मिळाले चॉकलेट? किती मिळाले?
आज बोलतो किती वाढले? हा, शाबास.
कुठले?
केस वाढले.
बघ बाबू, बाबू, बाबू समोर बघ.
किती मिळाले?
माझी
तुला कुणी काय नाही बनवलं.
बस, बस, अर्धा
खातोय तो.
म्हणून मी आंघोळ करत नव्हतो कधी. झालं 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 झालं.
कंटाळा तो, त्याला पण गरम झाला.
अगं थांब ना जरा.
हो झालं. हा हा कर हो, खाली चॉकलेट चॉकलेट चॉकलेट.
तुम्हाला माझं चॉकलेट तोंडाला लावतात, परत काढतात, काय करत
नाही जास्त परत. किती झाले? चार झाले ना? तेच म्हटलं.
पिल्लू, झालं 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 झालं, तुला नाही.
झालं.
जाम गरम होतोय. तुला नाही गरम होत?
तांदूळ.
गौरी इथून बघा, तिथे पुढे नाही बघ.
लावा लावा, फॅन लावा, त्याला गरम झालं.
हा. हो.
हा, हे बघ, आता थांब एक मिनिट. अरे, हे करूया.
हे बघ, केस कापताना बघ.
थांब एक मिनिट.
कॅमेरामॅन बघ कुठे. तो बघ त्याच्या मागाला तो वस्त्र अडकायचा. ध्रुव ध्रुवांश काय कापून देत नाही.
माझं नाक नका उडू.
श्रुपा नका होईल. हे ध्रुव
वो वो ए, फॅन कुठं?
हो हो, काय झालं काय आलं?
फॅन फॅन ही बघ, ही बघ, तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ.
शोधते सर्वांना, कुठे आहे मम्मा, कुठे आहे माझी? मला एकटा तेव्हा तेव्हा हा हे केस नाही ना. हा पाणी
थांब नको, तोंडात केस असेल.
सोजू तुझी कापायची? कापूया आता, थांब, तुझी पण कापायची आहेत. काप ना, पण सोजस रडत ना आता.
मला नाही तर मला रडायचं पडलं आणि काय
ताई तो तुझ्याकडे येणारच नाही आता.
नाही येणार.
तुला त्याला दाबून ठेवलंयस.
जाम धाव.
हो झालं, हो झालं. आता मेन मेन आहे, मेन आहे.
म्हणून तो मला वाटतं मारत होता, त्याला माहित होतं या.
म्हणला नाही म्हणला नाही नाही
आता परफेक्ट झाला.
आपण चोई चोई चोई.
टक्कू केला, टक्कू केला, टक्कू केला ना.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा काय
बघतोय मग अशी.
काय आहे? काय आहे? काय चॉके चॉके चॉकी चॉकी चॉकी.
झाला. हो झालं ध्रुवांश, झालं. आमचा टकोली केला, टकोली बिचार मॅगीची केस. खिशात भर, खिशात, ए खिशात भर. ए, ए, ए. भलं का तिकडं
त्याला चॉकलेट दिला.
गप. ए ध्रुवांश, अशा प्रकारे आमचा जावं झालाय. मस्त बघा ध्रुवांश खूप छान प्रकारे झाला. तो रडला जरा, पण हो
हा रडणार नाही का सगळेच
आता काय
अंकल केवढीशी राहिली बघ.
ए चॉकलेट उचलायची हा?
कोणाच लागत नाही. थांबा, थांबा.
उचल.
चॉकलेटचा पाऊस, चॉकलेटचा पाऊस पडेल आता.
चॉकलेटचा पाऊस आहे.
अरे उचला, चॉकलेट कोण उचलणार?
थांबा या, थांबा
एक मिनिट थांबा थांबा, वेट वेट वेट.
थांबा.
मी व्हिडिओ व्हिडिओ काढतोय बघा.
सोजस
वरच्या हात नको करू.
चला, एक दोन तीन.
दोन साडे अरे रे रे बापरे, जिनूला भेटला की नाही?
डाळ डोक्याला टाक.
टाक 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 टाक. ए चा
त्याच्या मांडीवर
<laughs>
हे टाक.
केस आहेत, केस आहेत.
हो
तुका मला इथं जमा करायला बोलवलं की काय?
हो मा तू जमा कर, आता आपण खाऊया.
पाच्याली जमा केलाय. धर तुझी तुला.
ऐक हलवा. हे काय झालं?
झालं.
ए, कोणाला भेटली नाही? घे ते, घे, घे. घे ते, घे. कोणाला भेटली नाही तर अजिबात नाही घ्या, कोणाला नाही.
हे मिठाई खावा.
दे, मी खातो.
आहे.
कल्पी झालं, त्याला घेऊया घालून आंघोळ.
ओ धन्यवाद धन्यवाद आर्या, धन्यवाद तुम्ही आलात.
मामी.
तर अशा प्रकारे जावलचा कार्यक्रम हा खूप छान प्रकारे झालेला आहे आणि आमचे शुभम हे नेहमीप्रमाणे लेट आलेले आहेत. तर आता ध्रुवांशला आंघोळ घालतायत, खूप रडत होता तो आणि ऑब्विस रडणारच, लहान आहे.
कल्पी वाटी कुठे आहे?
तर मग भेटू थोड्या वेळानेच. मग
आत्या असली म्हणून काय झालं, कामं कोण करणार आहे घरातली अशी? नुसतं काय मिठाई टाकले म्हणजे काम होत नाही डोक्यावर ना.
नाही किती नाही किती
हा, असा पोचा पण मारावा लागतो घरामध्ये. नीट बघा व्यवस्थित बघा, म्हणजे लक्षात ठेवा तुम्ही आत्या असल्या काय काय कामं करावं लागतात ते. हा असं
किती किती काय झालं तरी अशी एक आत्या पाहिजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये.
हा, प्रत्येकाच्या एकदा कशा आत्या पाहिजे.
हो, म्हणजे लास्टला कामं करणारे ती एकटेच असते.
लास्टला कामं करणारी आत्या पाहिजे, बाकी काय राहू दे.
याचा पक्का नको दुखू दाखवला.
तुला चला तुम्हाला घरी लादी पुसायला लावते. ध्रुवाशी तर आंघोळ चालते.
हे चंदन कशात काढायचं? वाटी घे ना.
घे डिश, घे डिश.
बिचारी आत्या. आणि हा बघ इकडे आमचा भटजी बसलेत चंदन उघडत.
ओम केशवाय नमः.
वाटतो तू ब्राह्मण वाटतो. तू शेंडी ठेवले ब्राह्मणच वाटशील ना.
ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
एक ओम केशवाय नमः, नारायण नमः, गोविंदाय नमः, माधवाय नमः. मग तसं आहे. चार नाव आहेत.
चार नाव आहे.
नारायणाला खाऊ नको.
ओके.
ठीक आहे.
लट्टू मोत्यान
हे गाणं झालं.
शंभू झाले, शंभू झाले.
माझा चकुटा, माझा गोटू बघा गोट्या. अ अ अ अ
झाला झाला संपला विषय, आता काय विषयच नाही आपला.
अ अ
प्रमोशनल कॉल
आमचे पनवेलचे माणसं निघालेत घरी. हा तर मग चल, आता बड्डे येतोय ना,
मधी येस आफ्टर सेवन डेज.
भेटू. काय मग प्लॅन काय, कुठे?
खोला ना एक मिनिट, अजून टाकतो आम्ही घरी घरी घरी.
चल ताई.
वायपर.
ध्रुवांश आमचा टकलू. त्याला ह्याला कॅब घालायची ना,
अरे बस, असं नाही बोलले ते.
त्यात काढायचं ना तो वाशीला टाकायला जरा.
करने का तो प्रॉपर नहीं तो करने का नहीं. उतना चल.
चला भाऊजी, टायमात टाइम काढून आलात,
ओ my God, murder झाला.
टाइम टाइम हा तुम्ही हे बनवा यायला बोलले ह्याच्या भाऊजीला पण काय काम दिसत नाही, बघा तर येत असतो इकडं.
thank you. नाही नाही
ब्लॉगर वाले बोलतील. ए चल जिगा, जिगाचं काय भाव खाते
जितका म्हणजे काय आमची टेन्शन काय, कुठं चालले, येतात पटकन जातात,
नाही नाही, ती आत्तावर जाणार आहे, मॉडेल होणार आहे ती.
येते, आपण तिथं वाटत जाऊया.
काय थांबत नाही.